सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय बारावा भाग तिसरा आणि ओवी संख्या आहे एकशे एक ते एकशे पन्नास. ज्याप्रमाणे शरद ऋतूचा प्रवेश झाला की नद्यांचे पाणी कमी होऊ लागते, त्याप्रमाणे तुझ्या चित्ताचा माझ्या स्वरूपात जसजसा प्रवेश होईल त्या मानाने तुझे चित्त प्रपंचापासून वे वेगाने निघेल. मग ज्याप्रमाणे पौर्णिमेपासून दिवसेंदिवस चंद्राचे बिंब कमी होत होत अमावस्येला अगदी नाहीसे होते, त्याप्रमाणे भोगातून तुझे चित्त निघून माझ्यामध्ये प्रवेश करता करता अर्जुना ते तुझे चित्त हळूहळू मद्रूप होईल. अरे, अभ्यास योग जो म्हणतात तो हाच एक आहे असे समज. याच्या योगाने कोणतीही गोष्ट प्राप्त होणार नाही असे नाही. अभ्यासाच्या सामर्थ्याने कित्येक आकाशाच्या पोकळीत चालू शकतात व कित्येकांनी वाघ व साप या दुष्ट प्राण्यांना सुद्धा स्वाधीन करून घेतले आहे. विष खाण्याचा अभ्यास केला असता ते विष देखील पचनी पडते. अभ्यासाच्या योगाने समुद्रावरून पायाने जाता येते. कित्येकांनी वेदांचा अभ्यास करून ते वेद आटोक्यात आणले. म्हणून अभ्यासाला कोणतीही गोष्ट मुळीच कठीण नाही. याकरता माझ्या स्वरूपी व अभ्यासाने एकरूप हो. अभ्यासयोगाला देखील असमर्थ असलास सर्वस्वी माझ्याकरता कर्म करणारा हो. माझ्याकरता कर्म केलीस तरी देखील तू सिद्धी मिळवशील. अथवा अभ्यास करण्याविषयी तुझा जर तुझ्या अंगी सामर्थ्य नसेल तर हल्ली ज्या स्थितीत तू आहेस त्या स्थितीत राहा. इंद्रियांचा निग्रह करू नकोस. विषयभोगांना कमी करू नकोस. आपल्या जातीचा अभिमान सोडू नकोस. आपल्या कुळातील आचारांचे रक्षण कर व शास्त्रांनी जी कर्मे करावी असा विधी सांगितला आहे ती कर्मे कर व जी कर्मे करू नकोस असा निषेध केला आहे ती कर्मे करू नकोस. एवढे तू केलेस म्हणजे सुखाने तुला वाटेल तसे वागावयास मोकळीक दिली आहे. परंतु मनाने, वाचेने व देहाने जसे जे कर्म होईल ते कर्म मी करीत आहे असे म्हणू नकोस. कारण ज्या परमेश्वराच्या सत्तेने हे विश्व चालले आहे तोच कोणतीही गोष्ट करणे अथवा न करणे हे सर्व जाणत आहे. कर्मात काही कमी अथवा पूर्ण झाले तर त्या संबंधाने तू आपल्या चित्ताच्या ठिकाणी काही खंती अथवा संतोष उरू देऊ नकोस. म्हणजे तू हे जीवित आपल्या जातीचे करून टाक. म्हणजे आपला आयुष्यक्रम आपल्या जातीला योग्य अशी कर्मे करण्यात घालव. अरे, माळ्याने जिकडे नेले तिकडे काही एक तक्रार न करता जाणाऱ्या पाण्याप्रमाणे तुझे जीवित निरभिमानपणे कर्म करणारे होऊ दे. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर आपला मार्ग सरळ आहे किंवा तो आडमार्ग आहे याची वाटाघाट रथ केव्हा तरी करतो काय? म्हणून कोणतेही कर्म करण्याची प्रवृत्ती अथवा न करण्याची निवृत्ती ही ओझी तू आपल्या बुद्धीवर घेऊ नकोस. तर तू आपल्या चित्तवृत्तीने मी जो परमेश्वर त्या मला निरंतर स्मर आणि जे जे कर्म घडेल ते कर्म अथवा जास्त ते कमी अथवा जास्त म्हणू नकोस, तर ते निमूटपणे मला अर्पण कर. अर्जुना, अशा माझ्या स्वरूपाच्या अनुसंधानाने शरीरत्यागानंतर तू सायुज्य मुक्तिरूप माझ्या घरी येशील. मद मद उद्योगाचा आश्रय करून माझ्या ठिकाणी कर्माचा संन्यास करण्यास देखील जर तू असमर्थ असशील तर नियतचित्त होत असताना सर्व कर्मफलांचा त्याग कर. अथवा हेही कर्म तुला मला देवत नसेल, म्हणजे मला अर्पण करवत नसेल, तर अर्जुना, आम्ही तुला पुढे सांगतो ते तू आचरण करणारा हो. बुद्धीच्या मागे व पुढे व कर्माच्या आरंभी व शेवटी हे अर्जुना मला बांधणे तुला कठीण वाटत असेल. अभिप्राय असा की कर्माची प्रेरणा करणारा बुद्धीचा प्रेरक परमात्माच आहे असा विचार करणे हे बुद्धीच्या पाठीमागे परमात्म्यास बांधणे होय व ते कर्म झाल्यावर परमात्म्यालाच अर्पण करणे योग्य आहे असा बुद्धीने निश्चय करणे हेच परमात्म्यास बुद्धीच्या पुढे बांधणे होय. आणि कर्म करण्याच्या अगोदर ज्या कर्तृत्वाच्या अभिमानाने कर्मास प्रारंभ होतो ते कर्तृत्व आपले नसून खरोखर परमात्म्याचे आहे अशा समजुतीने कर्म करावयास लागणे हे कर्माच्या प्रारंभिक मा परमात्म्यास बांधणे होय व आरंभलेल्या कर्मापासून मिळणारे फळ त्या कर्माच्या शेवटी परमात्म्यास अर्पण करणे हेच कर्माच्या शेवटी परमात्म्यास बांधणे होय. याप्रमाणे बुद्धीच्या व कर्माच्या अगोदर व शेवटी मला परमात्म्याला त्यात गोवणे हे जर तुला कठीण वाटत असेल तर हे देखील राहू दे. माझ्याकरता कर्म करून मला अर्पण करण्याचा जो विचार सांगितला त्याविषयीचा आग्रहही एकीकडे राहू दे, परंतु तुझी बुद्धी कर्मफलाविषयी निग्रहयुक्त असू दे. म्हणजे तू आपल्या बुद्धीत कर्तृत्व मद व फलास्वाद घेऊ नकोस आणि ज्या ज्यावेळी कर्म घडतील त्या त्यावेळी त्यांची कर्माची ती सर्व फळे तू टाकीत जा. झाडास अथवा वेलीस आलेली फळे जशी ती झाडे व वेली टाकून देतात त्याप्रमाणे पूर्ण झालेली कर्मे तू टाकून दे, म्हणजे त्यांच्या फळांची आशा चित्तात ठेवू नकोस. परंतु मनामध्ये माझी आठवण करावी अथवा मला अर्पण करण्याच्या हेतूने कर्म करावे हे काही नको, तर ते शून्यात जाऊ दे. तूही घेऊ नकोस व मलाही अर्पण करू नकोस, तर ते कर्म तसे रिकामे राहू दे. खडकावर पडलेला पाऊस अथवा अग्नीत पेरलेले बी अथवा पाहिलेले स्वप्न हे जसे व्यर्थ असते त्याप्रमाणे सर्व कर्मे व्यर्थ मान. अर्जुना, आपल्या मुलीविषयी जसा आपला जीव निष्काम असतो त्याप्रमाणे सर्व कर्माच्या फलांविषयी तू निष्काम हो. अग्नीची ज्वाळा जशी आकाशात व्यर्थ जाते म्हणजे तिचा काही परिणाम होत नाही, त्याप्रमाणे तुझ्याकडून होणारी कर्मे शून्यामध्ये जिरू देत, म्हणजे जणू काय ती कर्मे केलीच नाहीत अशी तुझी चित्तवृत्ती असू दे. अर्जुना, हा फलत्याग सोपा वाटतो खरा, पण सर्व योगांमध्ये हा योग श्रेष्ठ आहे. जसे वेळूचे झाड एक वेळ व्याले म्हणजे पुन्हा वीत नाही, त्याप्रमाणे त्या कर्मास पुन्हा अंकुर फुटत नाही. ते कर्म सुखदुःखाचा भोग देण्यास पुढे जन्माला कारणीभूत होत नाही. त्याप्रमाणे याच शरीराने शरीराला येणे, जन्माला येणे संपते. फार काय सांगावे, जन्म मरणाच्या खेपांवर दगड पडतो, जन्म मरणाच्या खेपा बंद पडतात.
अर्जुना, अभ्या अभ्यासाच्या पायरीने ज्ञान परमेश्वराचे परोक्ष ज्ञान प्राप्त करून घ्यावे व त्या ज्ञानाच्या योगाने ध्यानाच्या भेटीस यावे. त्या ज्ञानाने माझ्या स्वरूपाचे ध्यान करावे. मग सर्व भाव, कायिक, वाचिक, मानसिक भाव ध्यानाला आलिंगन देतात, म्हणजे ध्यानात गढून जातात. त्यावेळेला कर्म मात्र जेवढे आहे ते दूर राहते, म्हणजे होत नाही. कारण कर्म करण्याची साधने किंवा द्वारे जी काया, वाचा व मन ती सर्व ध्यानात गढून गेल्यामुळे कर्म करण्यास कोणी जागेवर नसतात, म्हणून कर्म होत नाहीत. फलाला उत्पन्न करणारे जे कर्म ते जेव्हा नाहीसे होते तेव्हा फलत्याग संभवतो आणि अशा त्या त्यागामुळे पूर्ण शांती, पूर्ण ब्रह्मस्थिती हस्तगत होते. म्हणूनच अर्जुना, शांती प्राप्त होण्याकरता हाच आता सांगितलेला काय तो क्रम आहे. म्हणून सांप्रतकाळी तुला अभ्यासच केला पाहिजे. अभ्यासापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षा कर्मफल त्याग श्रेष्ठ आहे आणि नंतर कर्मफल त्यागापेक्षाही शांती श्रेष्ठ आहे. अर्जुना, मग अभ्यासापेक्षा ज्ञान हे खोल आहे आणि ज्ञानापेक्षा ध्यान अधिक महत्त्वाचे आहे. मग कर्मफल त्याग जो आहे तो ध्यानापेक्षा चांगला आहे आणि कर्मफल त्यागापेक्षा शांती सुखाचा भोग म्हणजे ब्रह्मसुखाचा अनुभव चांगला आहे. अर्जुना, अशा या वाटेने व याच मुक्कामाच्या क्रमाने ज्याने शांतीच्या मध्य गाठला, सर्व भूतांचे ठिकाणी द्वेषरहित, सर्व भूतांचे ठिकाणी मैत्री असणारा, कृपायुक्त, मी माझेपणारहित, सुख व दुःख समान मानणारा, क्षमाशील, सर्वव्यापी चैतन्याला ज्याप्रमाणे आपला व परकेपणाचा भाव कोठेच नसतो त्याप्रमाणे त्याला लोकांविषयी आपला व परकेपणा राहिला नाही, म्हणून तो कोणत्याही प्राण्याचा द्वेष करण्याची गोष्ट जाणत नाही. उत्तमाचा स्वीकार करावा आणि नीच म्हणून नीचाचा त्याग करावा हे ज्याप्रमाणे पृथ्वी जाणत नाही किंवा अर्जुना राजाच्या देहाची हालचाल करावी व दरिद्री पुरुषाचा देह टाकून द्यावा असे कृपाळू प्राण केव्हाही म्हणत नाहीत. गायीची तहान भागवू व वाघाला विष होऊन मारू असे करणे प्राण्याला ज्याप्रमाणे ठाऊक नसते त्याप्रमाणे एकपणाच्या बोधाने संपूर्ण प्राणीमात्राशी ज्याची मैत्री असते व जो आपण स्वतः कृपेची जन्मभूमी असतो. आणखी मी तू अशी भाषा ज्याला माहीत नसते आणि माझे असे तो काहीच म्हणत नाही व ज्याला सुखदुःखाची जाणीव नसते, त्याचप्रमाणे क्षमेच्या बाबतीत ज्याची योग्यता पृथ्वीसारखी आहे व ज्याने आपल्या मांडीवर संतोषाला घर दिले आहे, संतोष ज्याच्यामुळे वाढला आहे, सर्वदा संतुष्ट योगी नियतचित्त माझ्या ठिकाणी ज्याचे मन दृढ आहे, असा माझ्या ठिकाणी ज्याने मन व बुद्धी अर्पण केली आहेत असा जो माझा भक्त असतो तो मला प्रिय आहे. वर्षा ऋतूशिवाय जसा समुद्र पाण्याने नेहमी भरलेला असतो तसा तो कोणत्याही बाह्य कारणाशिवाय संतोषाने नेहमी पूर्ण भरलेला असतो. जो अंतःकरणाला आपली शपथ घालून आवरून धरतो आणि ज्याच्या योगाने निश्चयाला खरेपणा असतो, ज्याच्या अंतःकरणरूपी घरामध्ये जीव व परमात्मा हे दोन्ही ऐक्यरूपी आसनावर बसून शोभत आहेत, जीव व परमात्मा यांचे ऐक्य ज्याच्या अनुभवाला आले आहे, अशा ऐक्यरूपी ऐश्वर्याने संपन्न होऊन जो आपले मन व बुद्धी अखंड माझ्या सगुण रूपाच्या ठिकाणी अर्पण करतो, अंतःकरणात आत्मैक्य प्रतीतीच्या दृढतेने व बाह्य शरीरात ध्यान धारणा इत्यादिकांच्या द्वारे चांगल्या तऱ्हेने योगात तयार होऊन देखील ज्याला माझ्या सगुण स्वरूपाविषयी दृढ प्रेम असते, अर्जुना, तो भक्त, तोच योगी व तोच मुक्त. तो जशी माझी जशी काही माझी आवडती बायको व मी तिचा नवरा असा तो मला आवडतो. इतकेच नाही तर तो मला जीवा इतका प्यार असतो. पण माझे जे त्याच्यावर प्रेम आहे त्याला ही देखील उपमा अपुरी आहे. परंतु प्रेमळ भक्ताच्या गोष्टी हा मला भुरळ पाडणारा मंत्र आहे. प्रेमळ भक्तांच्या गोष्टी बोलून दाखवण्यासारख्या नाहीत. पण अर्जुना, तुझी माझ्यावरील श्रद्धा मला असली न बोलावयाची गोष्ट बोलावयास लाव लावते, म्हणून आम्ही झटकन उपमा देऊ शकलो, नाहीतर या प्रेमाला बोलून दाखवता येईल काय? तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.